हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. आता सकाळचं जे मॉर्निंग रुटीन आहे थोडंसं, तर ते मी तुमच्याशी शेअर करते. थोडं रोजचंच असं असेल, कोणाचं कोणाचं वेगळं असेल, पण माझं जे आहे ते मी तुमच्याशी थोडं शेअर करते. कारण सकाळचं कसं माझे डबे असतात दोन मुलींचे, मिस्टरांचे, त्यामुळे सकाळचं लवकर उठून सगळं आवरावं लागतं. आणि आता इकडे मी कोबीची भाजी आहे ती देणार आहे डब्याला आणि चपाती. तर कोबी मी चिरून ठेवलेला आहे, धुवून नितळायला ठेवलेला आहे. तर रात्रीची जी काही थोडीफार भांडी होती तर ती मी आता लावून घेते. आणि इकडं गॅसवर पाणी गरम करत ठेवते दिशाला आंघोळ करायला. तर इकडे तोपर्यंत पीठ मळण्यासाठी परात आहे ती धुवून स्वच्छ ठेवते. आणि इकडे भाजी आहे ती टाकून घेते. कोबीची भाजी आहे, तिखट भाजी बनवणार आहे, म्हणजे पिवळी नाही लाल भाजी बनवणार आहे. तर पिवळी भाजी दोन प्रकारच्या भाजी मी बनवते, पिवळी कोबीची आणि लालसुद्धा. तर शक्यतो मला जास्त करून तिखट लाल असते तीच आवडते, तर तीच बनवणार आहे. कधीतरी मग मिरची, कढीपत्ता वगैरे असं टाकून, हळद वगैरे टाकून भाजी बनवते, पण आज तिखट भाजी बनवणार आहे. आणि ह्याच्यातच जर बेसनचं पीठ टाकलं ना एक चमच्याभरसा, तरीसुद्धा खूप छान चव येते. पण ती गरम गरम भाजी असेल ना तर खायला छान वाटते. तर मी ह्याच्यात आता बेसनचं पीठ टाकणार नाही, फक्त अशीच चटणी, मीठ, नंतर शेंगदाण्याचं कूट वगैरे, थोडंसं हळद टाकून करणार आहे. जर ते आणि आता इकडे भाजी आहे ती कांदा म्हणजे भाजून झाल्यानंतर त्यात टाकलेले आहे, थोडं 1-2 मिनटं परतवले आणि नंतर चटणी, मीठ, थोडीशी हळद आणि शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकून घेणार आहे. आणि जे काही भाजीसाठी वापरलं होतं चॉपिंग बोर्ड किंवा ती चाळणी आहे ती ती धुवून तिथेच मी लगेचच नितळायला ठेवते, म्हणजे जेणेकरून नितळ किंवा आहे त्या जागेवर नंतर आपण ठेवू शकतो. तर इकडे शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकून घेते. तर बघू शकता बाहेर अजून अंधार आहे. ह्या वेळेसच उठलं तर सगळं आवरतं आणि सगळं पटकन डबासुद्धा तयार होतो, नाहीतर परत उशीर झाला की खूप वेळ होतो आणि मग दोघींच्या पुरत्याच मग चपात्या बनवा आहे ते खूप गडबड होते. तर दोघींना कसं दिशूलासुद्धा केस बांधून द्यावे लागतात, दोन वेण्या घालून द्यावे लागतात. आरूचे काही केस मोठे नाही त्यामुळे तिचं ते आवरते, पण दिशाचे केस बांधावे लागतात. मग नंतर चपातीचं पीठ आहे तर ते आता इथं मी मळून घेते.
आणि इकडं दिशा आंघोळीला गेलेले, तर इकडे मी दुसऱ्यांदा पाणी ठेवलेलं आहे आरूसाठी. तर तोपर्यंत मी इकडं चपातीचं पीठ आहे ते मळून घेते. तर इकडे भाजी वगैरे सुद्धा सगळं झालेलं आहे. चांगले वाफेवर शिजवलेली आहे, त्यात पाणी अजिबात टाकलेलं नाही, कारण पाणी टाकलं की मग एवढी काही चव लागत नाही, म्हणून मी वाफेवरच शक्यतो कोबीची भाजी बनवते. तर आता इकडे कसं आहे ना, खूप गरम पण होते आणि त्यामुळं ना म्हटलं तोंड वगैरे स्वच्छ धुवावं अजून एकदा, म्हणजे जरा फ्रेश वाटेल आणि छान वाटेल. आणि घाम येतो ना, त्यामुळे नको वाटतं, मग ते आधीमध्ये असं तोंड धुत राहिलं तर जरा छान वाटते, बरं वाटते. तर इकडे दूध वगैरे सगळं गरम करून झालेलं आहे. तर इकडे चपात्या आहेत त्या बनवून घेते. तर चपात्या मी लागेल म्हणजे सगळ्यांसकट बनवून घेते, मिस्टरांसकटसुद्धा आणि या दोघींच्या सकटसुद्धा. टाईम आहे तर म्हटलं बनवून घ्यावे, मग नंतर राहिलं की मग सारखं 3 वेळा ते गॅस चालू करा बंद करा, त्यापेक्षा आहे टाईम तर तोपर्यंत म्हटलं पटकन सगळ्या चपात्या बनवून घ्यायच्या. तर दिशाचं आवरून झालेलं आहे, तिच्या फक्त वेण्या बांधायच्या आहेत. तर तिला म्हटलं तू दोघींच्यासाठी दूध ओतून घे आणि बाहेर नेऊन ठेव, म्हणजे थोडं थंड होईल. तर इकडे चपात्या वगैरे सगळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आरूचंसुद्धा पाणी गरम करून दिलेलं आहे. आरूचीसुद्धा आंघोळ वगैरे झालेली आहे, ती तिचा आवरत आहे. आणि इकडे माझ्या चपात्यासुद्धा झालेल्या आहेत, ही शेवटचीच चपाती आहे. तर इकडे सगळं जे पळपूट लाटणं वगैरे आहे ते धुवायला बेसिनमध्ये ठेवलेलं आहे. रोजच्या रोज मी ते धुवून ठेवते, त्याशिवाय छान म्हणजे असं चांगलं वाटतच नाही. नंतर ते यूज करताना जर खरकट असेल तर मी घेऊ शकतच नाही, त्यामुळे रोजच्या रोज पळपूट लाटणं वगैरे आहे ते मी घासून धुवूनच ठेवते. आणि इकडं आरूचंसुद्धा सगळं आवरून झालेलं आहे. तर आता इकडे मी डबे आहेत ते दोघींचे भरून घेते आणि नंतर पाण्याची बॉटल वगैरे भरून त्यांचं एकदा हे आवरून दिलं की मग त्या स्कूलला जायला तयार होतील. आणि मग मी माझी कामं आहेत ती मिस्टरांचं परत आवरायचं वगैरे, म्हणजे त्यांचे ते आवरतात, <laughs> फक्त डब्बा वगैरे भरून द्या, चहा चपाती नाश्ता वगैरे ते द्यावं लागतं. तर इकडे लगेचच मी त्यांचासुद्धा भाजीचा डब्बा भरून ठेवला, दोघींची चपाती भाजी भरून ठेवली आणि जी राहिलेली भाजी आहे ती घरात म्हणजे माझ्यासाठी डब्यात दुसऱ्या एका भरून ठेवून देते. म्हणजे कसं कढई रिकामी झाली की ती भांडी घासतासुद्धा येतील. आणि अशी भांडी रिकामी करून ठेवते, म्हणजे एकदमच सगळी भांडी घासून झाली की मग पसारा होत नाही. तर जे काही भाजी उरली होती तीसुद्धा मी घरात म्हणजे माझ्यासाठी किंवा मुली परत आल्यानंतर त्यासाठी डब्बात काढून ठेवलेले आहे. मिस्टरांचंसुद्धा भाजीचा डब्बा भरला आहे, अजून चपात्या भरायचेच आहेत. तर इथं बघू शकता सगळे गेलेले आहेत, मिस्टर गेले, मुलीसुद्धा गेल्या.
तर फक्त बिछाना मी काढून ठेवलेला आहे आणि बाकीचं आवरायचंच आहे. वॉशिंग मशीन लावलेली आहे फक्त. तर इथं कपडे होते, ती भरपूर सारी कपडे होती, तर ती एकदाची सगळी रशीवरून काढून घेतली आणि बेडवर ठेवली. तर म्हटलं पहिल्यांदा कपड्यांच्या घड्या घालून घेते, म्हणजे बाकीचं सगळं आवरायला म्हणजे बेड वगैरे किंवा झाडू वगैरे मारायला. आणि एकदा जर कपडे तिथं राहिली की ती दिवसभर तिथंच राहते. म्हणून म्हटलं मशीन होते तोपर्यंत कपडे आहेत त्यांच्या घड्या घालून घेते. तर खूप सारे कपडे होते, तर त्या कपड्यांच्या सगळ्या घड्या घालून घेतल्या. तर इकडे कपड्यांच्या घड्या वगैरे सगळ्या घालून घेतलेल्या आहेत. तर कपडे सगळे मी कपाटामध्ये ठेवून देते त्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे आमच्या चौघांचे 4 कप्पे आहेत, तर ज्याच्या त्याच्या कप्प्यामध्ये सगळे कपडे आहेत ते व्यवस्थित ठेवून देते. आणि आता जो बिछाना ठेवला होता तर तो मला काढला होता, तर तो ठेवायचा आहे बेडमध्ये. तर तो बिछाना आहे तो सुद्धा बेडमध्ये ठेवून देते. आणि नंतर झाडू वगैरे जे आहे ते रेग्युलर ते करून घ्यायचं. तर इकडे बिछाना आहे तो मी बेडमध्ये ठेवत आहे. आणि नंतर व्यवस्थित बेडमध्ये ठेवला की मग आता बेडवरचं आहे ते व्यवस्थित बेडशीट आहे ती व्यवस्थित करून घेते. बेडशीट जास्त अशी विस्कटली असेल तर मी ती पूर्ण काढून झटकून घेते, पण एवढी काही बेडशीट माझी विस्कटली नव्हती. आणि रात्रीच असंही झोपायच्या आधी थोडी त्याला व्यवस्थितच करून होती, त्यामुळे जास्त खराब झाली नव्हती. तर इकडे बघा TV unit आहेत, म्हणजे तिथं थोडंसं सगळं अस्तव्यस्त झाले होते सगळे. आता आपण बॉडी लोशन वगैरे का लावायला घेतलं, त्यामुळे सगळं मागचं पुढे पुढचं मागं असं झालं होतं. तर ते म्हटलं जे लागणाऱ्या गोष्टी आहेत ते पुढं ठेवते, बाकीच्या ज्या लागणाऱ्या नाहीत त्या पाठीमागं सरकून ठेवते. तर ते व्यवस्थित करून ठेवत आहे. इथे तेलाची बॉटल, पावडरचा डब्बा वगैरे जे काही आहे ते व्यवस्थित रेग्युलर लागतं ते व्यवस्थित ठेवून देते. तर इकडे मी आरती वगैरे लावलेली आहे. ते असंच आपलं सकाळचं गाणी किंवा आरती लावून का ऐकत ऐकत आपली कामं चालू असतात. तर त्यामुळे कसं खूप बोर पण होत नाही आणि कामंसुद्धा पटपट होऊन जातात. तर इकडे हिने कराटीची बॅग आहे, कराटेला गेली होती ती, तर ती तशीच तिथं तिने टिपॉयवर ठेवलेली, तीसुद्धा आहे त्या जागेवरला व्यवस्थित लावून घेते, ठेवून देते आणि इकडचं सगळं आवरून घेते. हे रोजची जी कामं आहे ती करावीच लागतात, व्यवस्थित असं ठेवावंच लागतं, नाहीतर मग ते आपल्यालासुद्धा आवडत नाही. आणि ते बघून बघून मग सगळं विस्कटलेलं खूप सारा पसारा झाल्यासारखं असं वाटत राहतं. म्हणून मी आहे ते व्यवस्थित सगळं जागेवर ठेवून व्यवस्थित सगळं लावून घेते.
तर इकडं हे राहिलेलं आहे जे दिवाळीचं लाईटिंग वगैरे आहे, तर ते तोरण धुतलं आहे पण ते सुकलेलं नाही, म्हणून त्या पिशवी तिथंच ठेवले. तर ते तोरण वगैरे सुकलं की ते मी त्याच्यात भरून सगळं व्यवस्थित ठेवून देणार आहे. तर इकडे आता मी झाडू वगैरे सगळं व्यवस्थित मारून घेते. तोपर्यंत झाडू वगैरे सगळं व्यवस्थित मारून झालं की मग मला भात आणि आमटी आहे तीसुद्धा बनवायची आहे. कारण भात आणि मुली स्कूलमधून आल्या की त्यांना भात आमटी वगैरे सकाळी चपाती भाजी घेऊन जातात, मग आल्यानंतर भात आमटी किंवा मग पाहिजे असेल तर चपातीसुद्धा मग त्या खातात. मग थोडं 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 का होईना भात बनवते मी. तर इकडे किचनमध्ये आलेले आहे. हॉलमधलं तर सगळा पसारा आवरून झालेला आहे, सगळं छान व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर आता इथं किचन आहे ते आवरायचं आहे. तर इकडे किचनमध्ये असा किरण पडतं सकाळचं असं, तर खूप छान वाटतं बघायला. असं अगदी किचन ओट्यावरच असं छानसं असं किरण पडतं, तुम्हाला दिसतच असेल तर ते. त्यामुळे थोडंसं मी दिसत नाही आहे किंवा बाकीचं, पण हे असं किरण पडतं सकाळ सकाळचं, त्यावेळी खूप छान वाटतं. सूर्यकिरण आहे ते. तर आता इकडे जी भांडी आहेत सगळी भांडी रिकामी करून घेतलेली आहेत. तर ती भांडी आणि जे काही खरकटं वगैरे असेल तर ते काढून घेते आणि सगळी भांडी आहेत ती घासून घेते आणि स्वच्छ धुवून वगैरे घेते. नंतर बाकीचं जे काही भात आमटी वगैरे बनवायचं आहे तर ते बनवून घेते.
तर इकडे भांडी वगैरे सगळं स्वच्छ घासून घेतलेली आहेत. भांडी सगळी स्वच्छ धुवून वगैरे घेतली. तर किचन ओटा आहे ते सुद्धा पाणी टाकून सगळं स्वच्छ पुसून घेते. आणि नंतर जे काही रोजचं काम आहे आपलं झाडांना पाणी घालायचं, तर ते मी पाणी वगैरे इथं घालून घेते सगळ्या झाडांना छान असं. म्हणजे कसं दिवसभर मग टेन्शन राहत नाही आणि एकदा जर पाणी घालायचं राहिलं की ते राहून जातं. मग माझं असंच असतं की जसं भांडी वगैरे इथलं किचनमधलं आवरलं की मी लास्ट एंडिंगला सगळे झाडांना आहे ते पाणी घालून घेते आणि सगळं व्यवस्थित इकडचं किचनमधलं आवरून घेते. तर इकडे झाडांना पाणी असं सगळ्या वरती असं टाकून वगैरे सगळं पाणी घेते. तर इकडे आता मला म्हणजे काम करता करता कधी कधी आपण विसरूनच जातो पाणी प्यायचं वगैरे किंवा काही खायचं असेल तर. मग असे कपडे ज्यावेळेस घड्या घालत होते त्यावेळेस मी 4 जे पिस्ते आहेत ते खाल्ले होते. असं अधेमध्ये थोडंफार काही असेल तर ते मी खात असते. तर आता तहान लागली म्हणून पाणी ग्लासभर घेतलं आणि हॉलमध्ये जाऊन मस्त असं शांत चित्तेने बसून पाणी पिली. आणि नंतर आता इकडे मी भात आहे तो धुवून ठेवत आहे. तांदूळ वगैरे साफ करून घेतले आणि आता म्हणजे आमच्या तिघींच्या पुरताच थोडासा भात मी इथं गॅसवर ठेवलेला आहे. आणि इकडे आमटी बनवणार आहे. तर आमटी तुरीच्या डाळीची बनवणार आहे, डाळ कांदा. तर इकडे मी त्यासाठी छोटीशी कढई घेतलेली आहे आणि तुरीची डाळ आहे ती थोडीशी घेतलेली आहे. तर ती मी थोडी पाण्यात भिजवून घेते. कांदा कापेपर्यंत ती भिजेल आणि नंतर त्याची आमटी बनवता येईल. तर ती आधी मी <clears throat> पाणी ओतून धुवून भिजवते आणि नंतर स्वच्छ धुवून वगैरे नंतर ती फोडणीला देणार आहे. तर त्यासाठी मी कांदा चिरून घेणार आहे एक. नंतर कांदा लालसर भाजला की मग त्याच्यात थोडीशी जी डाळ आपण घेतलेली ती टाकायची, चटणी, मीठ, हळद आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि छान होते टेस्टी. तर इकडे कांदा आहे तो मी चिरून घेते. तर इकडे मी डाळ आहे ती सुद्धा फोडणीला टाकलेली आहे. मस्त अशी तुरीची डाळ भात गरम गरम छान लागतं. तर आजचा व्हिडिओ आहे तो मी इथे सेंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.